नवराच नाव काय?
यशवंत, यशवंत.
नमस्कार, मी नंदिनी. आवड तुमची आमची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आमच्या घरी माझा भाचा याचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे. तर हा कार्यक्रम चालू आहे. हे बायका जमा झालेल्या आहेत. तांदूळ घेऊन हे चौरंग काढत आहेत. अगदी जुन्या पद्धतीने गावाकडे कसा कार्यक्रम असतो, अगदी पारंपरिक पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे.
उठसूट झाडायचंच काम आहे, उठसूट.
आत्या आहेत ह्या.
नाही,
नैवेद्य ठेवत आहेत त्याच्यावरती, चौरंगावरती.
लावाला.
दिवे ठेवून दिव्यामध्ये तेल टाकून
कुठे जाते? सकाळी नाव घातलंय बाईने. आज नाव घातलं
दिवे लावून घेत आहेत. तुमच्या गावाकडे कसा असतो नाव ठेवायचा कार्यक्रम, नक्की कमेंट करून सांगा. आमच्या गावाकडे हा असा असतो कार्यक्रम. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्या गावाकडे कसा कार्यक्रम असतो तो कमेंट करून सांगा. हे छोटी बहीण हळदी कुंकू लावते बायकांना. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, लाईट येते जाते, तर अंधारामध्येच कार्यक्रम चालू आहे. हा रात्रीचा कार्यक्रम असतो आमच्या गावाकडे. तर चार्जिंगवरचा बल्ब लावलेला आहे.
कंकर घ्या.
चल तिकडं, तिकडं चल.
हिरा द्या, मोती घ्या.
मोती द्या.
ते बाळाला पाळण्याखालून घेत आहे.
महादेव घ्या, महादेव द्या म्हणा.
महादेव घ्या.
महादेव द्या. पाटा घ्या.
वरवाटा द्या.
सुई द्या. सुई द्या.
दोरा घ्या.
टाका. हा, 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 हा. पण ह्याला वाळा घालून आणावं.
हळदी कुंकू लावून भाऊजाईची ओटी भरत आहे छोटी बहीण.
ते पैसे वटीत घालतील हातात.
नाही, नाही, लावा तिला कुंकू लावावं. आलेले कुंकू.
एकात घातलं नाही, दुसऱ्या ह्याच्यात काढून.
नवसाचा.
मी हौसेने, मी हौसेने आंघोळ घालिते, आंघोळ घालिते साबण वासाचा नव्या नवसाचा.
कृष्ण ताना.
मी हौसे मखमलचा नव्या नवसाचा.
हा बाळकृष्ण ताना नव्या नवसाचा. बाळकृष्ण ताना नव्या नवसाचा.
हौसेने पावडर लाविते, पावडर लाविते गादी मखमलची नव्या नवसाचा. लाविते गंध चमकीचा नव्या नवसाचा.
बाळकृष्ण ताना नव्या नवसाचा. बाळकृष्ण ताना नव्या नवसाचा. दोरी माझ्या हाताच्या वरी.
मामा माई के गोदी में सो जा रे गोपी जो जो जो. मामा माई के गोदी में सो जा रे गोपी जो जो जो.
मामा माई के गोदी में सो जा रे गोपी जो जो जो. मामा तुला म्हणजे बाळा झोका मी देते, तिथं तुला गाते. बाळा झोका मी देते, तिथं तुला गाते.
पाळणा. भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
कुशीत बाळाची मावशी ती दिसे बाई आवशी.
वरी. मामी.
अंगड टोपड करी बाळ कडवर गई.
अंगड टोपड करी
बाळ कडवर गई. त्याने आणिला चांदीचा किती भाग्याचा
खेळणा. पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
किती भाग्याचा पहिलाच पाळणा. किती भाग्याचा पहिलाच पाळणा. किती
भाग्याचा पहिला. पाच पाळणे बाळाचे म्हणलेले आहे, ते पूर्ण झाले.
मोठे म्हणजे मी बाळाचं नाव ठेवते. प्रबुद्ध आणि समर्थ नाव ठेवलेलं आहे.
आवडलं नाही, आवडलं नाही, आवडलं नाही.
आणि आता छोटी आत्या नाव ठेवत आहे. श्लोक आणि नील हे नाव बाळाचं ठेवलेलं आहे. हे नाव ठेवायचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर कसा वाटला आमच्या गावाकडचा कार्यक्रम कमेंट करून सांगा. नमस्कार.
सगळ्यांचा मान.
अवघड.